नमस्कार, आज मी पाणीपुरी करत आहे बरं का. आलं, लसूण, हा आल्याचा तुकडा आहे, ही ओली मिरची, कोथिंबीर, चिंच, गूळ आणि हा पुदिना आहे. हे दोन कांदे, हा टोमॅटो. आता कोथिंबीर, पुदिना, मिरची, आलं आणि लसूण मी ग्राइंडरला बारीक करून घेत आहे बरं का. हे चिंच आणि गुळाचे आणि खजूर, ही गोड चटणी आहे बरं का, चिंच गुळ आणि खजूरची मी शिजवून घेत आहे. आणि हे पुदिना आलं कोथिंबीरचं हे मिक्सरला लावलं मिश्रण आहे. हे दोन बटाटे कुकर लावून घेत आहे. हा कांदा यात बारीक करून घेत आहे मी. हा टोमॅटो, इथे ठेवून व्यवस्थित. हां हां, ऐसा ही थोड़ा बड़ा छोटा कट करके लेने का. ये ग्राइंडर है छोटा वाला, इसमें हम लहसुन, अदरक,
करकरा होतं.
हा बटाटा आहे बरं का, आलू, हे मीठ, थोडंसं तिखट दे.
टाकत नाही की नुसतं दाखवणार आहे.
हां, हे तिखट.
यात तुम्ही हिरवा वाटाणा आणि मूग पण घालू शकता बरं का शिजवून. वाटाणा आणि मूग 5-6 तासासाठी आणि मग कुकरच्या 3 शिट्या तर 2 शिट्या सुद्धा चालते, त्याला काढून घ्यायच्या. आणि हे यात भरायसाठी तुम्हाला ते आत भरायचा मसाला म्हणून ते उपयोगाला पडते बरं का. किंवा खारी बुंदी, खारी बुंदी पण तुम्ही ह्यात वापरू शकता पाणीपुरीत. रगडापुरीत वाटाणाच लागते, वाटाणा आणि आलू. यात फरसाण पण कोण कोण घेते बरं का, फरसाण, तळलेली बारीक शेव, झिरू शेव. बस ही बनवायलाच वेळ लागते, खायला बघ सगळ्यांना आवडते बरं हे चटपट. आपण एकदा रगडा शेवपुरी पण करूया. रगडा दही शेवपुरी हे एकदा करून माझ्या पद्धतीने बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आप इसमें उबला हुआ हरा टमाटर या हरा मूंग भी डाल सकते हैं मसाले के लिए. कोई इसमें सेव लेके भी खाते हैं, जिसको अच्छा लगता है. एक बार मेरी तरह से करके देखो. मेरे चैनल को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. धन्यवाद. अब ये चटनी है, इसमें मैंने खजूर, गुड़ और चिंच डाला है, इमली चिंच बोले तो. अभी पुदीने की चटनी है. चाट मसाला भी डाला है हमने पानीपुरी का. अभी मैं घर में एक बार चाट मसाला तैयार करके तुम्हें दिखाऊंगी. मेरे चैनल को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं का. जास्तीत जास्त माणसापर्यंत शेअर कर चला. ये देखो दोस्तों, अभी मैं खा रही हूँ.